महिला बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून बुलढाणा या ठिकाणी दिनांक 4, 5 व 6 ऑक्टोबरला भव्य जिल्हास्तरीय महिला बचत गट व महिला उद्योजक प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सगळ्यांना मी विनंती करते की दिनांक 4 तारखेला या बचत गट प्रदर्शनीचा एक मोठा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा होतोय. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आदरणीय रोहिणीताई खडसे आणि या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आमच्या प्रवक्त्या काँग्रेसच्या आदरणीय हेमलताताई पाटील, त्याचबरोबर शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे या प्रमुख मार्गदर्शक म्हणून राहणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की महिलांचा हा कौतुक सोहळा, सन्मान सोहळा पाहण्यासाठी आणि महिलांच्या प्रदर्शनीचा हा लाभ घेण्यासाठी आपण सगळ्यांनी आवर्जून या बचत गट प्रदर्शनीला उभे राहावं. या ठिकाणी विविध प्रकारचे म्हणजे खाद्यपदार्थ, वस्तू, गृहोपयोगी वस्तू, हस्तकलेच्या वस्तू आणि सगळ्याच प्रकारचे जवळजवळ 250 स्टॉल या बचत गट प्रदर्शनीमध्ये राहणार.